नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दहावीच्या निकालामध्ये सुद्धा मुलीच ठरल्या सरस. कोकणची पुन्हा बाजी मारलेली आहे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. सर्व विभागातील मंडळामध्ये कोकण विभागाने बाजी मारलेली आहे. कोकण विभागाचा निकाल 98.92% आहे. सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा म्हणजे 90.78% आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णता टक्केवारी 96.14% असून मुलांची टक्केवारी 92.31% आहे. मुलापेक्षा मुली 3.83 टक्क्यांनी जास्त उत्तीर्ण झालेले आहे. 2022मध्ये 96.94% रिझल्ट लागलेला होता, तर वर्ष 2023मध्ये 93.83% रिझल्ट लागलेला होता. वर्ष 2024मध्ये 95.81% तर वर्ष 2025मध्ये 94.10% निकाल लागलेला आहे. राज्यातील 23,489 माध्यमिक शाळातून 1,55,820 नियमित विद्यार्थ्यांना नोंदणी केलेली होती. त्यापैकी 7,924 शाळांचा निकाल 100% लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची फेब्रुवारी ते मार्च 2025मध्ये परीक्षा घेण्यात आलेली होती. दहावीच्या निकाल जाहीर झालेला असून एकूण 86,641 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. फेर परीक्षा 15 मे 2025 पासून ते 24 जून पर्यंत फेर परीक्षेसाठी फेल झालेल्या, नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा अर्ज भरायचा आहे. सर्वात जास्त निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लागलेला आहे. 99.32% सर्वात जास्त निकाल लागलेला आहे. राज्यात 3,60,630 विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहे, म्हणजे 45% किंवा 45% पेक्षा जास्त, 60 पेक्षा कमी गुण मिळवलेले आहे. 3,60,630 विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत.
यंदा दहावीच्या परीक्षेत 211 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवलेले आहे. पुण्याचा निकाल 94.81 तर नागपूरचा 90.78, संभाजीनगर 92.82 तर मुंबई 95.84, कोल्हापूर 96.78 तर अमरावती 92.95, नाशिक 93.04 तर लातूर 92.77, कोकण 99.82 असा निकाल लागलेला आहे. हिंगण्यातील स्वर्गीय देवकीबाई बंग इंग्लिश माध्यमिक विद्यालयाचा 100% निकाल लागलेला आहे. विद्यालयातील 9 विद्यार्थी गुणवत्ता यादीत तर 52 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणी प्राप्त झालेले आहे. सलग 13 वर्षापासून 100% निकाल लागत असून किशोर लालोकर 96.20%, धन्वंतरी सेटे 94.80%, प्रियांशी पांडे 93.40% तर प्रांजली वराडकर 93.40%, प्राची बावणे 93.20% तर नियती वराडकर 92.60%, क्षितिज कडू 92.60% तर विशाखा डडमल 91.20%, श्रावणी उमरेडकर 90.20. या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत उपाध्यक्षा अरुणा बंग, कोषाध्यक्ष महेश बंग व प्राचार्य नितीश तुपे यांनी केलेले आहे. विद्या महात्मा गांधी इंग्लिश मीडियम महाविद्यालय वानाडोंगरी येथील आयुष यादव 96.60% तर समर्थ बुधे 95.60%, देवेंद्र नायक 94.80%, नमन वर्मा 94.60% तर पियुष खोब्रागडे 93.80%, प्रथमेश मेश्राम 93.80%, नित्यम लांडे 93.60%, दीपक द्विवेदी 92.20% तर आरोही गुरुमुखी 92%, अनुष्का सावरकर 91.60, देव वर्मा 91.40 तर यश काटोलकर 90.20% गुण प्राप्त केलेले आहे. प्रिया विद्याविहार इंग्लिश मीडियम स्कूल 100% निकालाची परंपरा कायम ठेवलेली आहे. मौलनी मिलन पलई 98.40% गुण प्राप्त केलेले आहे तर देवश्री आंबुलकर 95.40%, रुचिता बानायते 95.20% तर रिया सिंग 93.60%, आयुष बोरकडे 92.80% तर अंकुश मिश्रा 92.80%, आकांक्षा पवार 91.40 तर ईशा शर्मा 91.20%, तन्मय ठवकर 90.80 तर गौरी कटरे 90.66% गुण प्राप्त केलेले आहे.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.